ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच फ्रीज, AC, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. डॉक्टर वसंत जमधडे यांचे माहेर क्लिनिकचा भव्य असा शुभारंभ पार पडला आहे. महिला दिनाचा औचित्य साधून या सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर वसंत जमधडे यांनी निवृत्तीनंतर देखील रुग्णांची सेवा करणार असं म्हटलंय. महिला दिनाच्या दिवशी श्रीरामपूरच्या माजी नगराध्यक्ष अनुराधाताई आदिक यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा शुभारंभ सोहळा पार पडला. यावेळी माजी खासदार सदाशिव लोखंडे यांच्यासह विविध क्षेत्रामधील मान्यवर मंडळी मोठ्या संख्येनं हजर होते. डॉक्टर मधला देव मी पाहिलाय. डॉक्टर वसंत जमधडे हे जेव्हा भेटतात तेव्हा नेहमी हसवतात. कोविडच्या काळामध्ये मी नगराध्यक्ष असताना डॉक्टर वसंत जमधडे यांच्यावरती मोठं संकट आलं होतं. मात्र त्यांनी त्या संकटामध्ये मोठ्या धैर्यानं तोंड देऊन माणुसकी जपण्याचं काम केलं, असं माजी नगराध्यक्ष अनुराधाताई यांनी म्हटलंय.
उद्घाटन होत आहे. माझ्या आधी विकास अंत्रे दादांनी खूप छान डॉक्टर साहेबांबद्दल सांगितलं, पण त्यातली एक गोष्ट जी डॉक्टरांमधला देव, तर तो मी बघितलेला आहे. तो असा बघितलेला आहे की त्यांचे म्हणजे ते ग्रामीण रुग्णालयात होते, आता इथे आले. देव करो माझी तब्येत अशीच राहो, कारण की डॉक्टर जेव्हा केव्हा भेटतात ना ते इतकं हसवतात, इतकं हसवतात, इतकं हसवतात की त्याच्यापेक्षा चांगलं औषध होऊच शकत नाही. आणि दुसरी गोष्ट, मी नगराध्यक्ष असताना कोविडच्या काळामध्ये सरांवरती इतका मोठं संकट आलं होतं, म्हणजे त्यांच्यावरती एवढा मोठा प्रसंग आला होता की एका क्षणी ते जमिनीवर झोपत होते, त्यांच्यावरती इतका अन्याय असं काम झालं होतं. मला काही वाईट बोलायचं नाहीये, परंतु सर तुमच्यातली माणुसकी निघून जाईल का अशी मला कुठेतरी भीती वाटत होती, परंतु नाही, जमदाडे सर आज पण तसेच आहेत, smiling and ever smiling and happy person. आणि त्यांच्या माहेर क्लिनिकला मी खूप खूप हार्दिक शुभेच्छा देते. मॅडम तुम्ही आणि सर खरंच तुम्ही त्यांच्या खूप मोठे सपोर्ट आहात. तर असंच त्यांना म्हणजे त्या काळात तुम्ही त्यांचा हात धरून होता, मी तुमच्या पाठीशी होते, आपला पत्रव्यवहार चालू होता, पण सरांनी खूप खूप त्यांचा छळ झाला होता त्यावेळेस. त्यावेळेस sir, I was with you, I am very proud of you. Thank you.
मी अनेक वर्षांपासून शासकीय सेवेमध्ये होतो. मी शासकीय सेवेमधनं निवृत्त झालोय, सामाजिक जीवनामधनं निवृत्त झालो नाही. माझ्या जीवनाचा, माझ्या ज्ञानाचा सर्व समाजासाठी उपयोग व्हावा अशी या मागची माझी अपेक्षा आहे, असं डॉक्टर वसंत जमधडे यांनी म्हटलंय.
आपल्याला वैद्यकीय सेवेच्या माध्यमातून, शिक्षणाच्या माध्यमातून जे ज्ञान मिळालेलं आहे, मी जरी गेली अनेक वर्षे शासकीय सेवेमध्ये होतो तर मी शासकीय सेवेतून निवृत्त झालेलो आहे, शासकीय सार्वजनिक जीवनातून अजून निवृत्त झालेलो नाही. त्यामुळे माझ्या ज्ञानाचा जो काही उपयोग आहे समाजासाठी तो याही पुढे व्हावा अशी यामागची माझी अपेक्षा आहे आणि त्या उद्देशाने मी या ठिकाणी जनसेवेसाठी हे क्लिनिक सुरू केलेलं आहे. माझ्या समवेत माझे मित्र, या शहरातले चांगले एक प्रथितयश वैद्यकीय व्यावसायिक डॉक्टर प्रमोद गाडे हे देखील या ठिकाणी त्यांची सेवा उपलब्ध करून देणार आहे, ते माझ्या समवेत आहेत. त्या ठिकाणी बाह्यरुग्ण विभाग जो आहे त्या बाह्यरुग्ण विभागामध्ये आम्ही दोघंही बसणार आहोत वेळेप्रमाणे आणि ज्या सार्वजनिक समस्या आहेत लोकांच्या आरोग्याच्या दृष्टीने त्यांचं निराकरण करणार आहोत आणि माफक दरामध्ये लोकांना उपलब्ध आरोग्यसेवा उपलब्ध करून देणार आहोत.
यावेळी महिला दिनानिमित्त माहेर क्लिनिकच्या उद्घाटन समारंभानिमित्त सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या 11 महिलांचा गुणगौरव करण्यात आला. यावेळी आलेल्या विविध क्षेत्रामधील मान्यवरांनी आपलं मनोगत व्यक्त केलं आणि डॉक्टर वसंत जमधडे यांच्यावरती प्रेम करणारे मान्यवर इथे मोठ्या संख्येनं हजर होते. संतोष साळुंके, C 24 तास, श्रीरामपूर.